नमस्कार मित्रांनो, अपेक्षेप्रमाणे मोदींचा काटेरी मुकुट आता त्यांना टोचू लागलेला आहे. तर मोदी हे नेतृत्व करू शकतात का याबद्दल चर्चा सुरू झाली. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ये मोदी की गॅरंटी, ये मोदी सरकार का वादा है, मोदी है तो मुमकिन है, या सगळ्यामध्ये निवडणुकीत एन डी ए कुठेच नव्हतं. मागील दहा वर्षात एन डी एच्या मित्रपक्षाची पानच पुसली आहेत. मिनिस्ट्रीचे पोर्टफोलिओ द्यायचे आणि प्रत्यक्षात फाईलवर मात्र करडी नजर ठेवायची आणि पर्यायी राज्यव्यवस्था चालवायची अशी एकाधिकारशाही मोदी सरकारने चालवली होती, अशी वाच्यता आहे, वर्णता आहे. अनेक माहितगार आणि अनुभवी लोक याबद्दल नेहमी बोलत असतात. यावेळी मात्र परिस्थिती वेगळी आहे. घटक पक्ष हे कमजोर नसून आता मजबूत आहेत. त्यांना आपली बार्गेनिंग पॉवर आता नक्की समजलेली आहे. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. एन डी एचे जे कोण पार्टनर्स आहेत त्यांच्या ज्या डिमांड आहेत त्या आपण एक त्यामुळेच मोदींच्या अडचणी कशा वाढणार आहेत, मोदी किती झुकणार. आज सकाळच्या बातम्याप्रमाणे अवास्तव मागण्यांकडे, अप्रस्तुत मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जाईल, मागण्यांचा आणि तक्रारींचा विचार केला जाईल, सर्वसमावेशक सरकार बनवलं जाईल असं जरी सांगण्यात आलं असेल, अशी जरी प्रेस नोट असेल तरीसुद्धा प्रत्यक्षात ही वाटचाल नऊ तारखेपर्यंत खूप कठीण असणार आहे. मुहूर्त निघाला असला तरीसुद्धा त्यामध्ये काय काय होईल हे आजच सांगता येणार नाही. मागणारे मागत आहेत त्या माग त्या तरी आज आपण बघूया. बी जे पीला स्वतःला रेल्वे पाहिजे, होम मिनिस्ट्री पाहिजे, फायनान्स मिनिस्ट्री पाहिजे, डिफेन्स मिनिस्ट्री पाहिजे, law and I T ministries पाहिजे. या मिनिस्ट्रीज सोडायला भाजप काही तयार नाही. अर्थात भाजपचं संख्याबळ जास्त आहे. जरी ते बहुमतापर्यंत आलं नसलं तरी मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार बनणं शक्य आहे. त्यामुळे हे महत्त्वाचे पोर्टफोलिओ सोडायचा आग्रह जरी इतर लोक करत असतील तरी मोदी त्याला थारा लागून देणार नाहीत, त्यासाठी ते आग्रही आहेत. टी डी पीनी मात्र सायकल चिन्हावर ही निवडणूक लढवली, त्यांच्या संख्याबळही चांगलं आहे आणि आता त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढलेली आहे, त्यामुळे मागण्यासुद्धा वाढलेल्या आहेत. त्यांनी एक स्पीकरची जागा मागितलेली आहे, कन्व्हेनर मागितलेला आहे, रुरल डेव्हलपमेंट आणि हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्स हे ग्रामविकास खाते जे महत्त्वाचं आहे ते त्यांनी मागितलेलं आहे. पोस्ट ऑफ शिपिंग, पोर्ट आणि शिपिंगचं बंदर विकास खातं मागितलेलं आहे. रोड ट्रान्सपोर्ट अँड हायवे हे नितीन गडकरींच्या हातातलं त्यांनी चांगलं गाजवलेलं उत्तम काम केलेलं खातं मागितलेलं आहे आणि जल शक्ती मिनिस्ट्रीज ही सुद्धा मागितलेली आहे. आता ही खात्यांपैकी किती खाती मोदी सरकार किंवा मोदी ग्रुप भाजप हे टी डी पीला देत आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. परंतु अशा डिमांड्स येत राहणार. लोकसभा अध्यक्ष भाजप सोडायला तयार नाही, सोडेल असं वाटत नाही. किती वाकायचं हे भाजपने ठरवायचं आहे. जेव्हा जास्त वाकवलं जाईल तेव्हा भाजप अटल बिहारी सरकारप्रमाणेच सत्तेतून बाहेर पडेल हे सुद्धा निश्चित आहे. त्यामुळे हा काटेरी मुकुट, ही काटेरी खुर्ची, काटेरी सिंहासन किती वेळ भाजपकडे राहील हे आज काही सांगता येत नाही. जे यू युनायटेडमध्ये त्यांनी रुरल डेव्हलपमेंट पुन्हा मागितलेलं आहे, त्यांनी डिफेन्स मिनिस्ट्री मागितलेली आहे जी मिळणं कठीण वाटते. त्यांनी बाणाच्या चिन्हावर लढवलं होतं. रेल्वे मिनिस्ट्री मागितले, ॲग्रिकल्चर मागितले, आणखीन दोन पोर्टफोलिओ आणि महत्त्वाच्या सरकारी पोस्ट मागितलेल्या आहेत. हे त्यांना मिळेल असं नाही. रेल्वे आणि डिफेन्स मिनिस्ट्री तर मिळण्याची शक्यता फार कमी आहे. फार फार तर तडजोड म्हणून शेती कृषी खातं किंवा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा पोर्टफोलिओ त्यांना दिला जाईल असं आजची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गट यांनी धनुष्यबाण चिन्ह घेतलं होतं, त्यांना ते मिळालं होतं, त्यांचे खासदार आहेत. त्यांनी एक युनियन कॅबिनेट मिनिस्ट्री मागितले आणि सरकारमधल्या दोन आणखीन महत्त्वाच्या पोस्ट मागितलेल्या आहेत, पोर्टफोलिओ मागितलेली आहे. एल जे पी रामविलास पासवान यांचं जी संघटना आहे त्यांनी हेलिकॉप्टरच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यांनी एक कॅबिनेट दर्जाची किंवा कॅबिनेट मिनिस्ट्री मागितलेली आहे आणि दोन सरकारमधल्या महत्त्वाचे पोर्टफोलिओ मागितलेले आहेत. जे डी एस ज्यांनी शेतकरी स्त्री हे चिन्ह घेतलं होतं त्यांनी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट मागितलेलं आहे. अर्थात हे मान्य होईल याची शक्यता जरी खूप कमी असली तरीसुद्धा संख्याबळ बघता मोदी सरकारला थोडं तरी झुकावं लागणार आहे. आता हा माइंड गेम आहे. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त डिमांड कशा मान्य पाळायच्या, ब्लॅकमेल कसं करायचं, मानसिक संतुलन ठेवून दबाव कसा आणायचा, मोदी सरकारला किंवा भाजपला किंवा त्यांचे जे धुरीण गट आहेत त्यांना कसं पटवायचं, हे या सगळ्या घटक पक्षांसमोरचं आजचं आणि उद्याचं महत्त्वाचं काम आहे. जो काय निर्णय होईल तो उद्या दुपारपर्यंत नक्की होणार आहे. परंतु पार्टी वाईज परफॉर्मन्स काय या लोकांचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मुद्दामून आपण तो सुद्धा आज बघतोय. बी जे पीनी दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी जागा राखल्या होत्या, त्या कमी होऊन आता दोन हजार चोवीसमध्ये दहा वर्षात दोनशे चाळीसवरती आलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन जागा बी जे पीला होत्या.
बी जे पीनी चारसो पारची जरी घोषणा केली असली तरीसुद्धा बी जे पीनी मोदी सरकारला जे पुढे केलं, मोदी या व्यक्तीला पुढे केलं आणि त्यानंतर जे काही वाद निर्माण झाले, चारसो पारची घोषणा झाली, रामलल्लाची घोषणा झाली, रामाला लहान मोदींपेक्षा दाखवण्याचा प्रयत्न झाला, रामाला प्रस्थापित मोदी करतायत असं चित्र निर्माण केलं गेलं. त्यानंतर जे काही काही कायदे कानूनबाबत त्यांनी निर्णय घेतले, नोटबंदीचा निर्णय घेतला, या सगळ्याचा परिणाम म्हणून भाजपची मतं अगदी उत्तर प्रदेशपासून कमी होण्यात झाली. त्यामुळेच दोनशे ब्याऐंशी तीनशे तीनवरून दोनशे चाळीसवर खाली घसरली आणि म्हणून आज मोदींच्या नाके नऊ येत आहेत. इंडियन नॅशनल काँग्रेस चव्वेचाळीसवरून बावन्नवर गेली होती दोन हजार एकोणीस साली आणि यावेळेला चांगला परफॉर्मन्स दाखवून नव्याण्णव झालेली आहे. त्यांना याहीपेक्षा अपेक्षा होत्या, परंतु नव्याण्णव हा आकडासुद्धा काही कमी नाही. भारतीय लोकशाहीने जनादेश देऊन त्यांना विरोधी पक्ष नेता बनवलेला आहे. विरोधी पक्षात राहून चांगलं काम, चांगला अंकुश ठेवण्याची जबाबदारी आता भारतीय लोकशाहीने निवडणुकीने दिलेली आहे. हा मतांचा आदर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. भाजपला सत्ता चालवण्यासाठी कुरघोडी करता येणार नाहीत, पण सत्ता चालवण्यासाठी मित्रपक्षांची मदत घेऊन प्रथम पाचारण केलं जाईल. राष्ट्रपतींचा तो अधिकार आहे आणि राष्ट्रपती त्यात नक्कीच चूक करणार नाही. पण भाजप अयशस्वी झालं तर मात्र सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून काँग्रेसला इथे प्राधान्य मिळेल आणि मग काँग्रेस, इतर त्यांचे घटक पक्ष, मित्रपक्ष, अपक्ष आणि एन डी एतले नाराज पक्ष, त्यातले घटक पक्ष यामध्ये चर्चा करून पुन्हा एकदा स्वतंत्रपणे पर्यायी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करू शकतं, अर्थात राष्ट्रपतींची अनुमती असेल तर. त्यानंतर डी एम केने दोन हजार चौदामध्ये एकही सीट मिळवली नव्हती, ते चोवीस झाले दोन हजार एकोणीसमध्ये आणि आता दोन सीट कमी होऊन त्यांचे बावीस झालेले आहेत. ए I T सीमध्ये चौतीसचे बावीस झाले होते आणि आता यावेळेला त्यांचे एकोणतीस आहेत. Y S R C P यांनी एकोणीसमध्ये चांगलं काम केलं होतं, बावीस खासदार त्यांचे होते, आता मात्र फक्त चार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे गेल्या मध्ये म्हणजे चौदामध्ये आणि एकोणीसमध्ये कोणी खासदार नव्हते, कारण बरेच खासदार त्यांचे गेले होते, आता ते नऊ झालेले आहेत. जे यू दोन, सोळा आणि बारा झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या आकडेवारीत चूक आहे, कारण मागच्या लोकसभेत सुद्धा त्यांचे खासदार होते, त्यामुळे ही आकडेवारी थोडी चुकते. परंतु वस्तुस्थिती आहे की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. हातात काही नसताना सुद्धा आज नऊ खासदार त्यांचे आलेले आहेत. जे यू युनायटेडचे बारा खासदार आहेत.
बी जे डी यांचे वीसवरून फक्त एक खासदार आलेले आहेत. शरद पवार यांचे सात खासदार आलेले आहेत. एल जी पीचे पाच आहेत, तर एस पीचे सदतीस खासदार आहेत. टी डी पीचे सोळा खासदार आहेत. आपचे तीन खासदार आहेत. ए डी एम केचे सदतीस खासदार चौदा साली होते, यावेळेला त्यांचा एकही खासदार निवडून आलेला नाही. अदर एकावन्न आहेत. हे जे इतर एकावन्न आहेत ते काय करतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. सरकार स्थापन झालं तर अविश्वास किंवा विश्वासदर्शक ठराव जो काय मंजूर करून घ्यायचा आहे त्या विश्वासदर्शक ठरावाला मदत करण्याला हे एकावन्न इतर किती वेगाने धावत येतात, त्यांना काय दिलं जातं, त्यांचं समाधान केलं कसं जातं, त्यांना कुठे ॲडजस्ट केलं जातं, ही सगळी आता घोडे बाजाराची लक्षणं आहेत. या व्यतिरिक्त टी टी डी पी सोळा, एस पी सदतीस, जे यू युनायटेडचे बारा, ए I T सीचे एकोणतीस, डी एम केचे बावीस, यामधले कोण खासदार आपल्या हाताशी लागत आहेत हे सुद्धा भाजप बघू शकेल. आज परिस्थिती काय आहे तर इंदिरा काँग्रेस किंवा I N C Indian National Congress यांनी चारशे एकवीस जागा लढवल्या होत्या दोन हजार एकोणीस साली, तेव्हा त्यांच्या दोनशे नऊ आल्या होत्या. तीनशे अठ्ठावीस जागा लढवल्या गेल्या यावेळेला एकशे सदुसष्टला ते पुढे होते. त्यामुळे हे सगळे आकडेवारी बघताना आज तरी काँग्रेसची पोझिशन किंवा काँग्रेसची नीती ही स्पष्ट आहे, वेट अँड वॉचची नीती आहे. राहुल गांधी यांचे योग्य सल्लागार असतील तर मोदी सरकारला अपशकून करण्यापेक्षा मोदी सरकार त्यांच्या गुणांनी कोसळलं किंवा ते सत्ता स्थापन करू शकत नाहीत, त्यांच्या कुरघोडी ते थांबवू शकत नाहीत, मोदींना तो अनुभव नाही, अटल बिहारी वाजपेयी एवढं उत्तुंग नाही हे राहुल गांधींना सिद्ध करायला योग्य संधी आहे. राहुल गांधींबरोबर इंडिया आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत ते एकदिलाने राहिले, त्यामध्ये कोणतीही फाटाफूट झाली नाही. आणि जे हे जे मी एकावन्न आदर्श म्हणतोय त्यातले वीस ते पंचवीस जण जर काँग्रेस आपल्याकडे ठेवू शकलं, जे छोटे छोटे पक्ष आहेत ज्यांचा एक खासदार, दोन खासदार, तीन खासदार आलेले आहेत, त्यांची गोळाबेरीज करू शकलं आणि शरद पवार यांनी योग्य लालूच, योग्य तडजोडीची बोलणी हे जे दोन मुख्य नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्याशी केली आणि त्यांना उप पंतप्रधानपद किंवा महत्त्वाची खाती जी भाजप देऊच शकत नाही ती देऊ केली, तर कदाचित पडती बाजू घेऊन शरदचंद्र पवार हे मोठा चमत्कार करू शकतात. त्यांच्या जोडीला बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे असू शकतील आणि शिवाय एस पी समाजवादी पक्ष हा जो आहे तो सुद्धा त्यांच्यासोबत येऊ शकतो. एस पीचे सदतीस खासदार अधिक डी एम केचे खासदार अधिक टी डी पीचे सोळा खासदार आणि जनता दल युनायटेडचे बारा खासदार, यातील काही खासदार घेऊन किंवा सर्व घटक पक्षाचे सगळे खासदार घेऊन दोनशे बहात्तरच्या ऐवजी दोनशे ऐंशीच्या पुढे आकडा राहुल गांधी हे नेऊ शकतात. अर्थात त्यासाठी त्यांना वाट बघावी लागेल. जर तशी संधी मिळाली नाही तर मोदी सरकार हे स्थापन होणार आहे. नऊ तारखेला त्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर शब्द पाळले जातील, वाद होतील, कुरघोडी होतील. फक्त यातला एक तोटा भारतीय लोकशाहीसाठी आणि चिंता करण्यासाठी आपल्या विश्वासक विश्लेषकांसाठी राहील की यामुळे ज्या वेगाने मोदी सरकारला काम करायचं आहे तो वेग आता लागणार नाही. याची चांगली बाजू ही आहे की मोदी सरकारला वेडे वाकडे निर्णय घेता येणार नाहीत, कोणतेही कायदे कसेही रद्द करता येणार नाहीत, कोणत्याही पॉलिसी बनवताना घटक पक्षांना विचारात घ्यावं लागेल. जे सार्वजनिक उद्योगांचं विक्रीकरण चालू आहे ते कदाचित थांबवायला लागेल. परराष्ट्र धोरणावर विचार करावा लागेल, संरक्षण धोरणावर विचार करावा लागेल आणि प्रत्येक वेळेला त्यांच्यावर अंतर्गत पक्षातील स्पर्धेचा अंकुश राहणार आहे, तसेच घटक पक्षाचा देखील अंकुश राहणार आहे. हम करे सो कायदा हे मोदी सरकारला करता येणार नाही. हे जेवढं चांगलं आहे तेवढंच मोदी सरकारला जे काही भारताला प्रगतीपर नेण्यासाठी मनसुबे राखले होते, जे त्यांनी आपल्या निवडणूकपूर्व घोषणापत्रात जाहीर केलेले आहेत, ते सुद्धा आता त्या पद्धतीने करता येणार नाहीत. आणि प्रत्येक वेळेला स्पर्धेचा विचार करावा लागेल, प्रतिस्पर्ध्यांचा विचार करावा लागेल आणि प्रत्येक वेळेला हे सरकार चालवायचं कसं, हे सरकार टिकवायचं कसं, नाराजांना खुश कसं ठेवायचं, प्रत्येकाला अक्षदा कशा वाटायच्या, यातच क्रयशक्तीचा व्यय होणार आहे. त्याच वेळेला विरोधी पक्षाला सुद्धा सरकारवर बारीक नजर ठेवावी लागणार आहे. नीतीवर, नीती आयोगावर, ध्येय धोरणांवर अंकुश आहे आणि प्रतिसरकार देण्यासाठी सतत जागरूक राहावं लागणार आहे आणि त्यासाठी वेळ आली तर आश्वासनं सुद्धा द्यावी लागणार आहेत. भारतीय लोकशाही मुळातच स्थिर आहे, भारतीय संविधान सक्षम आहे, तरीसुद्धा अशा काही घटनांमुळे ते खिळखिळं होऊ शकतं. भारतीय लोकशाहीची अवस्था थोडी कमजोर होऊ शकते, प्रगतीचा वेग कमी होऊ शकतो.
राष्ट्रप्रथम या तत्वाला विरोधी पक्ष पण जागेल की नाही आणि राष्ट्रप्रथम या तत्वाला सत्ताधारी पक्ष सुद्धा जागेल की नाही, हे सगळं जरतरच्या गोष्टी आहेत. पुढील काळात काय होतंय ते आपण नक्कीच बघणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. Vilas Naik हे चॅनल आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. ही माहिती तुम्हाला मराठीतून कशी वाटली त्याबद्दल प्रतिक्रिया द्या, आपली मतं मांडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.